वंदे किसान. शेतकरी बांधवांनो, ज्याप्रमाणे आपण आपला आधार क्रमांक, पॅन क्रमांक काढले आहे, त्याचप्रमाणे शासनाने प्रत्येक शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र देण्याचे सुरू केले आहे. कृषी विभागातील योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्याला जलद गतीने व घरबसल्या मिळावा याकरिता शेतकरी ओळख क्रमांक असणे गरजेचे आहे. कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी 15 एप्रिल 2025 पासून अनिवार्य करण्यात आले आहे. शेतकरी ओळख क्रमांक तुम्ही घरच्या घरीच काढण्यासाठी नेमकं काय करावे लागेल, चला बघूयात. 1. नोंदणी प्रक्रियेसाठी https://mhfr.agristack.gov.in या शासकीय वेबसाईटला भेट द्या. 2. वेबसाईटवर फार्मर टॅबला क्लिक करून खाली दिलेल्या क्रिएट न्यू युजर अकाउंटला क्लिक करा. 3. हयानंतर आपला आधार क्रमांक टाकून सबमिट करा व सबमिट झाल्यावर तुमचा आधार क्रमांक तुमच्या मोबाईल नंबर सोबत लिंक असेल, त्यावर OTP येईल, तो टाकून सबमिट करा. 4. तर अशा प्रकारे तुमची सर्व माहिती तुमच्या समोर स्क्रीनवर दिसून येईल. 5. त्याच स्क्रीनवर खाली तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट करा व OTP टाकून व्हेरीफाय करा. 6. तुमचा पासवर्ड सेट करा व क्रिएट माय अकाउंटला क्लिक करा. 7. तर अशा प्रकारे तुमचं अकाउंट तयार होईल व आता तुम्ही तुमची फार्मर रजिस्ट्री करू शकाल. 8. फार्मर रजिस्ट्री करायला फार्मर टॅबला क्लिक करून तुमचा मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाका व तुम्ही OTPद्वारे सुद्धा लॉग इन करू शकता. 9. लॉग इन झाल्यावर तुमच्या स्क्रीनवर खालच्या बाजूला रजिस्टर अस फार्मर टॅबला क्लिक करा. 10. नंतर तुमचा ईमेल आयडी टाका व तुमच्या ईमेल आयडीवर OTP येईल, तो टाकून व्हेरीफाय करा. 11. तुमच्याकडे ईमेल आयडी नसल्यास तुम्ही हा ऑप्शन सोडू सुद्धा शकतात. 12. यानंतर आपली जात सिलेक्ट करा आणि सगळे डिटेल्स बरोबर आहेत का एकदा बघून घ्या, जसे की आपले नाव, घराचा पत्ता. 13. यानंतर तुम्ही जर शेतीचे मालक असाल तर तो ऑप्शन सिलेक्ट करा आणि आपल्या शेतीचा पत्ता, आपला शेत कुठे आहे त्याचा संपूर्ण पत्ता टाका. 14. यानंतर आपला सर्वेक्षण क्रमांक टाका व टाकून तुम्ही तुमच्या स्क्रीनच्या खालच्या बाजूला जो जमीन मालक असेल त्याचे नाव बघू शकाल. 15. नंतर तुम्हाला डिपार्टमेंट अप्रुव्हल टॅबमध्ये रेव्हेन्यू टॅबला सिलेक्ट करा आणि टिक करून सेव्ह करा. 16. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला एक सिग्नेचर असा पॉपअप येईल, त्याला क्लिक करून तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून OTP ऑप्शनला क्लिक करा व तुमच्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP टाकून सबमिट करा. 17. सबमिट झाल्यावर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर फार्मर आयडी दिसेल, तो तुम्ही सेव्ह करून ठेवा व तुम्ही डाउनलोड PDF या टॅबला क्लिक करून तुम्ही भरलेला फॉर्म सेव्ह करून ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे शेतकरी ओळख क्रमांक घर बसल्या काढू शकतात. शेतकरी ओळख क्रमांक कोण घेऊ शकतं? 1. असे शेतकरी ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण आहे. 2. महाराष्ट्राचा नागरिक असलेला शेतकरी. 3. ज्यांचे आधार व पॅन कार्ड लिंक आहे.
त्यामुळे अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांनी तात्काळ ॲग्रिस्टॅक पोर्टलवर आपली नोंदणी पूर्ण करावी. आपल्या महाराष्ट्रात एकूण 1 कोटी 71 लाख शेतकरी आहेत. त्यापैकी आजवर 91 लाख शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून आपला ओळख क्रमांक मिळवावा. नोंदणी प्रक्रियेसाठी https://mhfr.agristack.gov.in या शासकीय वेबसाईटवर किंवा ग्राम कृषी विकास समिती, CSC केंद्रे आणि क्षेत्रीय कृषी यंत्रणांची मदत घेता येईल. आपल्या सोयीकरिता वेबसाईटची लिंक खाली कमेंटमध्ये दिली आहे. अधिक माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आणि मार्गदर्शनासाठी वंदे किसान चॅनेलला फॉलो करा. धन्यवाद.